नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीसला हरभऱ्याला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. जळगाव बाजार समिती जात काबुली, आवक छत्तीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात लोकल, आवक चौवेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात काबुली, आवक एकसष्ट क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. लातूर बाजार समिती जात लाल, आवक सहा हजार एकशे त्रेसष्ट क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पाचशे, जास्तीत जास्त दर पाच हजार नऊशे नव्वद आणि सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात चाफा, आवक सत्तावीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार चारशे पन्नास, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. बीड बाजार समिती जात लाल, आवक तीन क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार तीनशे पंचवीस, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार चारशे बारा रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात गरडा, आवक पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर दोन पाच हजार दोनशे पन्नास, जास्तीत जास्त दर पाच हजार चारशे पासष्ट आणि सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल, आवक आठशे एकोणसाठ क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे दोन आणि सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे सत्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात लोकल, आवक तीन हजार सहाशे सदुसष्ट क्विंटल, कमीत कमी दर चार हजार आठशे, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे अडुसष्ट आणि सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीसला हरभऱ्याला मिळालेले जातनिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. कल्याण बाजार समिती जात हायब्रिड, आवक तीन क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार आठशे, जास्तीत जास्त दर सहा हजार आणि सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. शहादा बाजार समिती जात लोकल, आवक तीनशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे चौऱ्याऐंशी आणि सर्वसाधारण दर सात हजार तीनशे एकतीस रुपये प्रति क्विंटल. औराद शहाजानी बाजार समिती जात लाल, आवक एकशे चौदा क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार सहाशे, जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. साक्री बाजार समिती जात चाफा, आवक पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार एकशे सत्तर, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे शहाऐंशी आणि सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे एक रुपये प्रति क्विंटल.
उमरगा बाजार समिती जात गरडा आवक पाच क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार पाचशे, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे दहा आणि सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात काबुली आवक एकसष्ट क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक होती चौदा हजार तीनशे पंचवीस क्विंटल आणि हा दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे बावीस हजार तीनशे सत्याहत्तर क्विंटल, म्हणजे इथे आठ आठ हजार बावन्न क्विंटलने आवक वाढलेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल होता आणि हा दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा सात हजार तीनशे एकतीस रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे एकशे एकोणसत्तर रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला कमी झालेला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.